भारत एक देश, हजारो बोलीभाषा, शेकडो भाषा आणि असंख्य संस्कृतीचं संमेलन. पण कधी विचार केलात का, या भाषा ज्या आपली ओळख आहेत त्या कधीकधी आपल्यामध्ये भिंतीसुद्धा निर्माण करतात. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहत आहात U C N न्यूजची एक विशेष मालिका वास्तव. आज आपला विषय आहे भारतीय भाषांचा उदय, भाषेच्या आधारावर राज्य पुनर्रचना आणि भाषिक वादांचा देशाच्या एकतेवर होणारा परिणाम. चला तर इतिहासाच्या एका छोट्या झरोख्यात डोकावून पाहूया. भारताचा भाषांचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. संस्कृत, प्राकृत, पाली, तामिळ, अपभ्रंश याच भाषांमधून जन्म घेतला हिंदी, उर्दू, बंगाली, मराठी, पंजाबी, तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम या आधुनिक भाषांनी. प्रत्येक प्रांताची स्वतःची भाषा केवळ संवादाचं साधन नव्हे, तर संस्कृती, परंपरा आणि अस्मितेचा भाग आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा एक प्रश्न उभा राहिला, एक राष्ट्र एक भाषा हवी का? पण गांधींपासून ते नेहरूपर्यंत सगळ्यांना माहीत होतं, भारताचं खऱ्या अर्थानं अस्तित्व त्यांच्या भाषिक वैविध्यात आहे. आज जी राज्य आपल्याला माहीत आहेत, maharashtra, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, ती अशीच तयार झाली नव्हती. स्वातंत्र्यानंतर अनेक ठिकाणी भाषिक असंतोष वाढू लागला, विशेषतः दक्षिण भारतात. त्यामुळेच एकोणीसशे छप्पन्नमध्ये आला स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट. या कायद्यानुसार राज्याची निर्मिती झाली भाषेच्या आधारावर. मराठी भाषिकांसाठी maharashtra, तामिळांसाठी तामिळनाडू आणि अशीच इतर राज्य. या निर्णयानं भारताला दिलं एक नवं रूप, एकतामध्ये विविधता. पण त्याचवेळी पेरलं गेलं एक बीज, भाषेच्या आधारावरचं राजकारण. आता भाषा केवळ सांस्कृतिक अस्मिता नव्हे, तर ती राजकीय अस्त्र बनली. मराठी विरुद्ध हिंदी, तामिळ विरुद्ध संस्कृत, बंगाली विरुद्ध इंग्रजी. महाराष्ट्रात हिंदी भाषिकांबाबतचा असंतोष कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये पाण्याच्या वाटपापेक्षाही जास्त आहे. बोर्ड कुठल्या भाषेत असेल यावर आहे. दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये पुन्हा उफाळून आलेला प्रश्न म्हणजे हिंदी सगळीकडे लादली जाते का? तर उत्तर म्हणून दक्षिण भारतातून जोरदार प्रतिक्रिया येते आणि ती म्हणजे हिंदी आमची भाषा नाही. म्हणून प्रश्न असा की आम्ही एक देश असून एकमेकांच्या भाषेपासून दुरावतोय काय? प्रश्न कोणती भाषा श्रेष्ठ आहे हा नाही, प्रश्न असा आहे की आपण इतरांच्या भाषेला किती सन्मान देतो. भारतीय संविधानाच्या आठव्या परिशिष्टात बावीस भाषा मान्य आहेत, पण देशात एकशे बावीस पेक्षा अधिक प्रमुख भाषा आणि सोळाशेहून अधिक बोलीभाषा बोलल्या जातात.
मग एकच भाषा भारताला जोडू शकेल का? उत्तर कदाचित नाही. भारताला जोडतं ते म्हणजे बहुभाषिकतेचा स्वभाव. शाळांमध्ये मुले तीन भाषा शिकतात. ऑफिसमध्ये लोक हिंदी, इंग्रजी आणि स्थानिक भाषा तिन्ही वापरतात. आणि हीच तर भारताची ताकद आहे. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही कुठल्या वेगळ्या भाषेत साईनबोर्ड पाहिलात किंवा कोणीतरी वेगळ्या भाषेत बोलताना ऐकलत तर वाद घालण्यापेक्षा समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि समजत नसेल तर ते नम्रपणे स्वीकारून शिकण्याचा प्रयत्न करा. कर्नाटकाचं कन्नड, बंगालची बांगला, पंजाबची पंजाबी, महाराष्ट्राची मराठी आणि तामिळनाडूची तामिळ सगळ्या एकत्र सांगतात वसुधैव कुटुंबकम, एक भारत श्रेष्ठ भारत. जर हा विषय तुमचं मन हलवतो, विचार करायला भाग पाडतो तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. पाहत रहा U C N news. नमस्कार.